एक ते दोन वर्षे टिकणारे खमंग तिखट तुरीच्या डाळीचे सांडगे, पण चवीला एकदम जबरदस्त लागतात. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या मुबलक नसतात, म्हणून हे खमंग तिखट सांडगे करतात. काही लोक मिश्र डाळीचे सांडगे करतात, पण मी तुम्हाला दाखवणार आहे फक्त तुरीच्या डाळीपासून सांडगे कसे करतात. म्हणूनच वाळवण्याची सुरुवात मी तुरीच्या डाळीच्या सांडग्यांपासून करत आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात तिखट सांडगे कसे करतात हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही सुद्धा असेच चवदार सांडगे करू शकता. या सांडग्यांपासून तुम्ही भाजी आणि आमटी करू शकता आणि या दोन्ही रेसिपी मी लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेन. नमस्कार मैत्रिणींनो, मी करिश्मा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापूर्वक खूप खूप स्वागत करत आहे. चला तर मग सांडगे करायला घेऊया. तिखट सांडगे बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहे आणि चार ते तीन मी आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत.
आता सर्व साहित्य हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे.
तर हे तिखट सांडग्याचे पीठ आहे. हे पीठ तुरीच्या बारीक कणीपासून तयार केले जाते. गावाकडे तुरीच्या बारीक कणीला कळणा म्हणतात आणि तुरीची बारीक कणी दळताना जाडसर दळून आणायची. त्यानंतर हे सांडग्याचे पीठ असे तयार होते. तर ह्या पिठामध्ये मी एक चम्मच हिंग पावडर टाकलेली आहे आणि तीन ते चार चम्मच लाल तिखट पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजावर कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चम्मच हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि जे मिक्सरला आपण वाटण तयार केलेलं होतं ते आपण यात घालणार आहोत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. पिठामध्ये सर्व एकत्रित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला ना जास्त पातळ मळायचं आहे ना जास्त घट्ट मळायचं आहे, एकदम मध्यम ह्याच्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. बघा, आता हे पीठ मळून झालेलं आहे. पाच ते दहा मिनिटांसाठी आपण याला आता रेस्ट देऊया.
पाच ते दहा मिनिटांनंतर आता हे पीठ व्यवस्थित रेडी झालेलं आहे. आता सांडगे घालण्यासाठी इथे मी प्लास्टिक ताटाचा वापर करत आहे. तुम्ही प्लास्टिकचा जे कागद असतो तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आता सांडगे घालण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला हात पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाचा छोटा गोळा हातात घ्यायचा आहे आणि मग अंगठ्याच्या साहाय्याने पुढच्या बाजूने सांडगे घालायचे. एकसारखे सांडगे घालायचे, कारण भाजी किंवा आमटी करणार त्यात ते एकसारखे शिजणार. जर तुम्ही लहान मोठे सांडगे तोडले तर मग एखादा सांडगा कच्चा राहतो आणि एखादा खूप जास्त शिजतो, असं होऊ शकतं. त्यामुळे आधी पिठाला लांबट आकार द्यायचा आणि मग सांडगे घालायचे. अगदी जर गरज लागली, पीठ हाताला चिटकत असेल तर फक्त एक बोट पाण्यामध्ये बुडवायचं आणि मग सांडगे व्यवस्थित घालता येतात. चिटकून जर सांडगे घातले तर हरकत नाही, कारण सुकल्यानंतर ते मोकळे होतात. तर इथे आपले सगळे सांडगे घालून झालेले आहेत. आता ह्याला दोन ते तीन दिवस चांगलं उन्हामध्ये सुकवून घेऊ. दोन ते तीन दिवसानंतर छान उन्हामध्ये हे सांडगे सुकलेले आहेत. तर मैत्रिणींनो, वाळवणीमधला हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा नक्की हा पदार्थ ट्राय करा. त्यासोबतच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण की आम्ही रोज रोज नवीन रेसिपीज, ब्लॉग्सचे व्हिडिओज घेऊन येत असतो, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली मिळेल.